नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे हनुमानाने कसा केला शनिदेवाचा अहंकार दूर. जाणून घ्या कथा. बघा, नवग्रहापैकी शनिग्रह अत्यंत प्रभावी आहे. शनीचा त्रास देवांनाही चुकला नाही. मात्र शनिदेव हनुमान भक्तांना त्रास देत नाहीत हे देखील तितकेच खरे आहे. त्यामुळे शनीच्या त्रासापासून वाचण्यासाठी हनुमानांची पूजा करण्याचा सल्ला दिला जातो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की शनिदेव हनुमान भक्तांना त्रास का देत नाहीत? या संदर्भात एक पौराणिक कथा आहे. त्यानुसार शनिदेवाने प्रभू श्रीराम भक्त हनुमानाला वचन दिले आहे की ते त्यांच्या भक्तांना कधीही त्रास देणार नाहीत. चला जाणून घेऊया काय आहे ती कथा. एकदा शनिदेवाला आपल्या सामर्थ्याचा प्रचंड अहंकार चढला होता. शनिदेवाला असे वाटू लागले की आपल्यापेक्षा बलवान कोणी नाही. शनीच्या साध्या दृष्टीने देखील व्यक्तींच्या जीवनात गोंधळ सुरू होता. हनुमान भगवान श्रीरामाच्या भक्तीत मग्न असल्याचे पाहून शनिदेवाने त्यांच्यावर वक्रदृष्टी टाकली, पण याचा हनुमानावर कोणताही परिणाम झाला नाही. त्यामुळे संतापलेल्या शनिदेवानी हनुमानाला आव्हान दिले आणि म्हणाले, हे वानर, बघ तुझ्या समोर कोण आहे. यावर हनुमानाने लक्ष दिले नाही आणि त्यांच्या भक्तीत मग्न राहिले. शनिदेवाने सर्व प्रयत्न केले, पण हनुमानावर काहीही परिणाम झाला नाही. त्यामुळे शनिदेव अधिक संतापले आणि रागाच्या भरात हनुमानाला म्हणाले, हे वानर, डोळे उघड, नाहीतर मी तुझी सुखशांती नष्ट करेल. माझा सामना करू शकणार या जगात कोणीही नाही. यानंतर हनुमान घाबरतील आणि आपली क्षमा मागतील असे शनिदेवाला वाटले. मात्र असं न होता हनुमानाने अगदी सहज विचारले, महाराज, तुम्ही कोण आहात? हे ऐकून शनिदेव अधिकच क्रोधित झाले. यावेळी मी तुमच्या राशीत प्रवेश करणार आहे, तेव्हाच कळेल की मी कोण आहे. यावर हनुमानाने विनम्रतापूर्वक शनिदेवाला दुसरीकडे कुठेतरी जाण्यास सांगितले. तसेच माझ्या भक्तीत विघ्न घालू नका अशी विनंती केली. श्रीराम भक्त हनुमानाची ही गोष्ट शनिदेवाला आवडली नाही आणि ध्यान करायला जाणाऱ्या हनुमानाचा हात धरून ते ओढू लागले. यामुळे कोणीतरी जळत्या अंगाऱ्यावर हात ठेवल्यासारखे हनुमानाला जाणवले. त्यानंतर हनुमानाने ताबडतोब एका झटक्याने आपला हात शनिदेवाच्या तावडीतून सोडवला.
यानंतर शनिदेव आपल्या विक्राळ रूपात येऊन त्यांनी हनुमानाचा दुसरा हात पकडण्याचा प्रयत्न केला. तेव्हा हनुमानजी थोडे रागावले आणि त्यांनी शनिदेवाला आपल्या शेपटीत गुंडाळले. तेव्हाही शनिदेवाचा अहंकार आणि राग कमी झाला नाही आणि शनिदेव हनुमानाला म्हणाले, फक्त तूच नाही तर तुझे प्रिय प्रभू श्रीराम देखील माझे काहीही नुकसान करू शकणार नाहीत. हे ऐकून हनुमानाला राग आला आणि त्यांनी शनिदेवाला आपल्या शेपटीत गुंडाळून डोंगरावरील झाडावर फेकून दिले. यामुळे शनिदेवाची अवस्था बिकट झाली. हनुमानाचा क्रोध लक्षात घेत शनिदेवाने मदत आणि संरक्षण मागितले, पण एकही देव त्यांच्या मदतीसाठी पुढे आले नाहीत. शेवटी शनिदेवाला आपली चूक कळली आणि त्यांनी हनुमानाची क्षमा मागत मी भविष्यात तुझ्या सावलीपासूनही दूर राहीन असे म्हणाले. तेव्हा हनुमान म्हणाले, तुला केवळ माझ्या सावलीपासूनच नाही तर माझ्या भक्तांच्या सावलीपासूनही दूर राहण्याचे वचन द्यावे लागेल. त्यानुसार शनिदेवाने हनुमानाला हे वचन दिले. त्यामुळे शनिदेव हनुमान भक्तांना त्रास देत नाहीत. बघा, जो कोणी हनुमानाची भक्ती करतो त्यांना कधीही शनिदेवाचा त्रास होत नाही. शनिदेव त्यांच्यावर वक्रदृष्टीही टाकत नाही. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.